सुमध्ये चांगली वाणी तुमच्यामध्ये आहे. तुमचे गीत ऐकायला आमचे कान आसुसले होते. तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाण दिनानिमित्त अडुसष्टावा होत असणारा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम वास्तविक पाहता मुंबईसारख्या ठिकाणी आपण चैत्यभूमीवर गेलात तर संपूर्ण मुंबई तिथे अवतरली, महाराष्ट्र तिथे अवतरलेला असतो. आज ज्यांनी भारताला घटना देऊन आपल्या राज्यघटनेप्रमाणे प्रत्येक माणसाला आयुष्य जगण्यासाठी न्याय मिळवून देण्याची भूमिका घेतली, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी आज बोलण्याचा दिवस. परंतु मी नेहमी म्हणत असते की नेत्याची कृती आपण मांडणी करतो, पण जीवन जगत असताना काही प्रमाणात का होईना पण आपल्याला तसं जगता आलं आणि समाजाला न्याय देता आला तर निश्चितपणाने तीच खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी श्रद्धांजली ठरते, त्यांच्यासाठी असणारा दिवस साजरा झाल्याचं समाधान मिळतं. आणि म्हणून आजच्या दिवशी आलेले महाराज, त्यांचे सर्व आलेले प्रतिनिधी, माझ्या महिला प्रतिनिधी आणि सगळे समावेश झालेले पदाधिकारी, आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आजच्या दिवसाच्या निश्चितपणाने या ठिकाणी त्यांना अभिवादन करून माझ्या संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना या ठिकाणी अभिवादन करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
निर्णय धर्मांतराचा ठरला तो महान. बावीस प्रतिज्ञांचे ठेवा आता भान, आज महामानवाचा महापरिनिर्वाण. समतेच्या लेखणीचे अवतरले पान, सन्मानाने जगण्याचा मिळतो आम्हा मान. संविधान रक्षणाचे ठेवा आता भान, आज महामानवाचा महापरिनिर्वाण. अशोक चक्र वाढवी तिरंग्याची शान, अस्तित्व भारताची दिसे जगी छान. महासत्याचे ठेवा तुम्ही आता सर्व भान, आज महामानवाचा महापरिनिर्वाण. ज्ञानाच्या प्रतापाने बहरले रान, सत्य विचारांचे आम्हा मिळाले आहे खान. मनुवाद्यांनो याचे ठेवा तुम्ही भान, आज महामानवाचा महापरिनिर्वाण, आज महामानवाचा महापरिनिर्वाण. नमो बुद्धाय, जय भीम.
निर्वाण दिन या ठिकाणी होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं जे कार्य आहे देशाप्रती, समाजाप्रती, आणि हा देश माझा आहे, या देशासाठी मला काहीतरी करायचं आहे अशी अंतर्भूत असलेली भावना मनामध्ये ठेवून अखंड विश्वामध्ये असा महामानव होणार नाही अशा या महामानवानं भरपूर काही या देशासाठी दिलेलं आहे, विश्वासाठी दिलेलं आहे. तो बोध घेण्याचा दिवस म्हणजे आज महानिर्वाण दिन. आपण तो बोध घेणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मातंग समाजाचे माननीय वसंतराव साळवे असतील, स्वराज्य मित्रमंडळाचे माननीय हिंगे सर असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय पोपटराव रक्षे असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय के डी वाघमारे साहेब असतील, सर्व भगिनी वर्ग असेल, या सर्वांच्या वतीनं या महान महा महामानवास मी या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे ही आदरांजली अर्पण करत असताना येणारा जो काळ आहे या देशासाठी आपणा सर्वांनाच काही ना काही करायचं आहे हे मनामध्ये घेऊन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहत असताना आज संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. ही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना आपणही आपापल्या गावामध्ये विविध उपक्रम राबवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बिरसा मुंडा ज्यांनी स्वातंत्र्य कालामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी देशाकरता बलिदान दिलं, त्यांनाही सव्वाशे वर्षे होत आहे. त्याच्याकरताही आपण विविध उपक्रम या ठिकाणी राबवणं गरजेचं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांनी जी संघटना स्थापन केली त्या संघटनेचं शताब्दी वर्ष आहे. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांचंही सव्वाशे वर्ष आहे. कारण येणारा काळ जो आहे तो या ज्या ज्या महामानवांनी या ठिकाणी देशाप्रती प्रेम दाखवून आपणासाठी सर्व काही या ठिकाणी करून गेलेले आहेत, त्यांच्याकरता विविध उपक्रम आणि समाजामध्ये जाऊन जनजागृती करण्याचे हे दिवस आहेत. तर मी या ठिकाणी उपस्थित सर्वांना विनंती करणार आहे की संविधानाचे जे पंच्याहत्तर वर्ष आहे, पंच्याहत्तर या पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये आपण ज्यांना ज्या परीनं शक्य आहे, मग निबंध स्पर्धा असो, वक्तृत्व स्पर्धा असो, अनेक विविध मार्गाने हे संविधानाचं जे पंच्याहत्तर वर्ष आहे हे जागजागी पोहोचवण्याचं कार्य या ठिकाणी करावं. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी मी आदरांजली वाहतो. ओम शांती.
पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांना वामनदादांविषयी, श्रावण यशवंतीविषयी, विठ्ठल उमपविषयी, बाबुराव बागुलविषयी बऱ्याच गोष्टी माहीत नाही. परंतु आम्ही विदर्भ साईडला राहिलो. मी एक बोलत असताना एका ठिकाणी सहज चर्चा केली होती. म्हटलं सर, विदर्भामध्ये जसं काही विश्व आहे तसं वाटत नाही. ते म्हटले तेवढा चटका इकडे लागला नाही सह्याद्री पर्वताच्या रांगेमुळं. सुपीकता होती ना म्हणून. तर असू द्या, तो वेगळा पाहते. बाबासाहेबांच्या लहानपणचे गीत आहे प्रकाश बोदडीचं, ते गाऊन दाखवतो तुम्हाला. शाळेमध्ये जातानाच हे कवन आहे.
थांबा हो थांबा गाडीवान दादा, बाळ एकटा मी भिवा माझे नाव, राहिले फार दूर माझे गाव, गाडीत घ्या हो मला. थांबा हो थांबा गाडीवान दादा, बाळ एकटा मी भिवा माझे नाव, राहिले फार दूर माझे गाव, गाडीत घ्या हो मला, हो मला, गाडीत घ्या हो मला. तापत्या उन्हाने जळती पाय माझे, हा भयान वारा तन माझे भाजे, पाठीवरती आहे दप्तराचे ओझे, घाम थेंब वगळती हे ताजे ताजे. येऊ द्या दया हो मज पामराची, येऊ द्या दया हो मज पामराची, बसुनी घ्या हो मला. थांबा हो थांबा गाडीवान दादा, बाळ एकटा मी भिवा माझे नाव, राहिले फार दूर माझे गाव, गाडीत घ्या हो मला, हो मला, गाडीत घ्या हो मला. गाडीवान बोले जात सांग बाळा, दिसतो खरोखर तुलाई भोळा. गाडीवान बोले जात सांग बाळा, दिसतो खरोखर तुलाई भोळा. भिवा बाळ बोले मी महार वेडा, गाडीवान बोले थांब बाळ थोडा. गाडीवान बोले थांब बाळ थोडा, बाटील माझी गाडी न मी रे, बाटील माझी गाडी न मी रे, कैसा घेऊ तुला थांबा हो थांबा गाडीवान दादा, बाळ एकटा मी भिवा माझे नाव, राहिले फार दूर माझे गाव, गाडीत घ्या हो मला, हो मला, गाडीत घ्या हो मला. उपकार तुमचे विसरणार नाही, देतो इमानाची ग्वाही, सांगणार नाही कुणाला कथाही, सांगणार नाही कुणाला कथाही. गाडीवान म्हटला बाबासाहेबांना तुम्हाला करून देतो, परंतु कोणाला सांगता कामा नये. म्हणून बाबासाहेब म्हणत, उपकार तुमचे विसरणार नाही, देतो तुम्हाला इमानाची ग्वाही, सांगणार नाही कुणाला कथाही, जीव माझा झाला आता नाही नाही. प्रताप सिंग माझी पार वाट पाही, प्रताप सिंग माझी पार वाट पाही, बसूनी घ्या हो मला थांबा हो थांबा, गाडीवान दादा बाळ एकटा मी, भिवा माझे नाव राहिले फार दूर माझे गाव, गाडीत घ्या हो मला, हो मला, गाडीत घ्या हो मला.